हाय, हॅलो, नमस्कार. मी स्नेहा तुमचं सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासोबत हा मेकअप लुक शेअर करणार आहे. एकदम झटपट होणारा हा मेकअप आहे, फक्त पाच मिनिटामध्ये. हा मेकअप तुम्ही एव्हरी डेसाठी पण करू शकता. कुठंतरी अचानक बाहेर जायचा प्लॅन झालेला आहे तर तेव्हा पण घाई गडबडीमध्ये या ज्या स्टेप्स आहेत तर त्या फॉलो करू शकतात. त्यानंतर न जर कॉलेज गर्ल्स असतात तर त्या तुम्ही पण हा मेकअप फॉलो करू शकतात. वर्किंग वुमन असेल तर त्यांच्यासाठी पण खूप छान आहे, कारण घाई गडबडीमध्ये स्वतःला एक छान प्रेझेंटेबल ठेवण्यासाठीचा एकदम कमी वेळेमध्ये होणारा हा मेकअप आहे. तर हा मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. यामध्ये कुठले कुठले प्रोडक्ट्स वापरणार आहे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे आणि फक्त पाच मिनिटामध्ये हा मेकअप होतो. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. तर सगळ्यात पहिली स्टेप आपण जी करणार आहोत तर यामध्ये मॉइश्चरायझर. तर आता थंडी सुरू आहे आणि थंडीच्या दिवसामध्ये स्किन खूप ड्राय होते, त्यामुळं मेकअप करतानाच नाही, जेव्हा आपण घरी असतो तेव्हा पण मॉइश्चरायझर लावायलाच पाहिजे. तर आता त्यातली पहिली स्टेप मी करणार आहे मॉइश्चरायझर. तर तर आता मी इथं लावणार आहे माझं ऑल टाईम फेवरेट गुड वाईब्सचं मॉइश्चरायझर. तर ते मी आता लावून घेते. जेवढी स्किन हायड्रेट असेल तेवढा मेकअप जो आहे तर तो छान दिसतो आणि स्किन पण छान ग्लो करते. त्यामुळं कुठला पण मेकअप करताना किंवा रेग्युलरसाठी पण मॉइश्चरायझर हे लावायलाच पाहिजे. ओके, आता हे मॉइश्चरायझर मी सगळीकडे लावून घेतले, चेहऱ्याला, थोडंसं मानेला. ओके, त्यानंतर ना आता दुसरी स्टेप सनस्क्रीन. तर आता ती पण मी माझी फेवरेट गुड वाईफची सनस्क्रीन वापरणार आहे. तर थोड्याशा क्वांटिटीमध्ये घेते. घरी असो बाहेर असो सनस्क्रीन पण लावायलाच पाहिजे, कारण जरी आपण कुठं बाहेर नाही गेलो तरी घरामध्ये जे काही लाईट वगैरे असतात तर त्यांनी पण सेन्सिटिव्ह स्किनला प्रॉब्लेम होऊ शकतात. त्यामुळं घरी असताना पण सनस्क्रीन लावायलाच पाहिजे. तर मी इथं गुड वाईबची सनस्क्रीन घेतली आणि आता त्यामध्ये आपण मिक्स करणार आहोत. बीबी क्रीम असेल तुमच्याकडे किंवा सी सी क्रीम, तर माझ्याकडे इथं ह्या तीन आहेत. एक आहे ही लॅक्मेची nine to five C C cream आहे, त्यानंतरनं दुसरी आहे ही माय ग्लॅमची बीबी क्रीम आणि त्यानंतरनं तिसरी आहे ही पॉन्ड्सची बीबी क्रीम. तर ह्या तिन्हीपैकी कुठली पण एक मी नेहमी लावते. तर आज शक्यतो सगळ्यांकडे ही अवेलेबल असते लॅक्मेची, तर आपण ही लावूया. आणि ही जी सी क्रीम आहे तर ही थोड्याशा क्वांटिटीमध्ये काय करायचे, ह्या सनस्क्रीनमध्ये मिक्स करायची. फाउंडेशन वगैरे लावायची पण काही गरज पडणार नाही, इतका छान लुक येतो ह्या अशी मिक्स करून लावल्यानंतर. ओके, आता हे लावून झालेलं आहे. त्यानंतर तिसरी स्टेप म्हणजे ह्याला सेट करण्यासाठी कॉम्पॅक्ट, तर ती पण मी इथं गुड वाईब्सचीच वापरणार आहे. आणि मानेला पण जे काही आपण चेहऱ्याला लावतो ते त्यातला थोडासा भाग मानेला पण लावायचा, म्हणजे चेहऱ्यामध्ये आणि मानेमध्ये जास्तीचं अंतर जे आहे तो डिफरन्स जाणवून येत नाही. ओके, त्यानंतर ना आता नेक्स्ट स्टेप. तर आता हे सगळं सेट होतंय आणि बाकीचं आपल्याला आवरूपर्यंत आपण लिप्सला लिप बाम लावून घेऊ. तर इथं मी नेव्हियाचा लिप बाम वापरते, म्हणजे तोपर्यंत ते छान मॉइश्चराईज होतील.
ओके, आणि आता चेहऱ्याचं आवरून झाल्यानंतर ना आपल्याला एकदम लाईटमध्ये आयशॅडो वापरायचा आहे. आपण full no makeup makeup look असा आपल्याला करायचा आहे. तर आता त्यामध्ये माझ्याकडे एक हुडा ब्युटीचं एक आयशॅडो पॅलेट आहे. तर ह्यामध्ये जे शेड आहेत ना ते एकदम लाईट आहेत. तर त्यामधला ना मी हा वाला जो शेड आहे ना तर तो लावणार आहे, म्हणजे तो असा जास्तीचा जाणवणार पण नाही लावलेला.
आणि खूप एकदम लाईट लावायचं आहे.
आणि त्यानंतर ना आता लावायचं आहे आपल्याला मस्करा. तर इथं माझ्याकडे हा फेसेस कॅनडाचा मस्करा आहे, तर तो आता लावून घेऊ. ओके, त्यानंतर ना आपण लावणार आहोत काजळ. तर आता काजळ लावताना मी पूर्ण डोळे भरून नाही लावणार, थोडंसं वेगळं लावणार आहे, अर्ध्यामध्येच लावणार आहे. म्हणजे असं वाटलं पण नाही पाहिजे की असं मेकअप वगैरे केलेला आहे म्हणून. तर आता हा मेकअप जो आहे तर तो झालेला आहे आणि असं कुणी म्हणणार पण नाही की हा मेकअप केलेला आहे. आणि यामधली सगळ्यात लास्टची स्टेप राहिलेली आहे ती म्हणजे लिपस्टिक. तर इथं मी आता ही एन वाय बेची लिपस्टिक लावते.
ओके, आणि आता पटकनी काहीतरी हेअरस्टाईल वगैरे करते आणि मग नंतर ना फायनल लुक तुम्हाला दाखवते. आणि हा आहे माझा फायनल लुक. हेअरस्टाईल वगैरे काही केलं नाही, सिम्पल केस छोटेसे त्यामुळे रिकामेच ठेवलेत आणि छान एक इयरिंग्स घातली आहे. आणि हा आहे माझा simple makeup look. काहीच एक्स्ट्रा न केलेलं आहे, जे आपण रेग्युलर प्रोडक्ट्स वापरतो तर त्यापासूनच हा मेकअप केलेला आहे. आणि असं वाटत पण नाही की चेहऱ्यावरती काहीतरी लावलेलं आहे वगैरे. तर किती छान आणि सिम्पल झालेला आहे. तर हा तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला कसा वाटला ते. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका आणखी छान नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.